स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज, आम्ही तुमच्यासाठी एक रेवसामध्ये एक plot घेऊन आलो आहे. आपल्याकडे एक plot आला आहे विक्री रेवसामध्ये, मौजे रेवसामध्ये. बघू शकता, हा रेवसाचा हा एरिया आहे. समोर आहे, फ्रंटला plot आहे हा आणि इथे घर बनत आहे ह्या लेआउटमध्ये एक. आणि तुम्हाला plot कडे नेतो. तर चला गाईज, पहिले plot कडे जाऊ आपण. तर गाईज, हा जो समोरचा जो दिसत आहे हा plot आहे. हा जो plot आहे हा आपल्याकडे विक्रीस आलेला आहे. छत्तीस नंबरचा हा plot आहे गाईज, बघू शकता हा plot आहे. तुम्हाला दाखवतो, हा plot आहे. जरासा झुडूप वगैरे वाढलेलं आहे. आणि मी तुम्हाला plot हा दक्षिणमुखी आहे गाईज, दक्षिणमुखी हा plot आहे. सर आपलं मौजे याच्यात येते, मौजे रेवसामध्ये plot हा आठशे आठ स्क्वेअर फूटचा आहे गाईज. आणि याचा फ्रंट अठराचा येतो आणि डीप पंचेचाळीसचा येतो. असा हा plot आहे, बघू शकता हा plot आहे. आणि हा आजूबाजूचा परिसर आहे. इथे घरं वगैरे सगळे आहे. तिथे पाण्याची टाकी बनून आली, हे सगळे ओळखतो आपण. बघू शकता हा असा हा plot आहे. तर गाईज, मी तुम्हाला ह्या plot ची डिटेल अजून एक वेळा सांगतो. मौजे रेवसामध्ये येते आणि plot नंबर हा छत्तीस आहे गाईज. कॉर्नरवरचा हा लेआउटमधला कॉर्नरवरचा plot आहे. plot नंबर छत्तीस आहे. plot ची साईज हा आठशे आठ स्क्वेअर फूट आहे आणि याचा जो फ्रंट आहे अठराचा फ्रंट आहे आणि डीप पंचेचाळीसची आहे ठेवण्यात आले. आणि याचा जो भाव आहे मी सांगतो, भाव याचा दोन हजार रुपये ठेवण्यात आलेला आहे. निगोशिएबल रेट आहे गाईस. आणि मेन म्हणजे डेव्हलप एरिया आहे पूर्ण हा. इथे घरं वगैरे सगळे तयार आहे. इकडे रेट तुम्हाला माहीतच असेल, आपल्या अमरावतीकरांना माहीत आहे की रेवसाचे भाव काय चालू आहे म्हणून. स्व स्वस्तात हा निगोशिएबल रेट आहे. आणि ह्या लेआउटमध्ये एक घर पण बनवून राहिलं आहे. हे इथे समोर घराचं कंस्ट्रक्शन चालू आहे आणि तिथेच एक ह्याच लेआउटमधलं गार्डन आहे. ह्या लेआउटला गार्डन पण आहे. तर चला गाईस, मी तुम्हाला ह्या plot ची डिटेल वगैरे सगळे सांगितले. आणि जर कोणाला हा plot घ्यायचा असेल किंवा बघायचा असेल तर आणि गाईज, आम्ही ह्या plot ची तुम्हाला पूर्ण डिटेल वगैरे सगळं सांगितले. ह्या plot बद्दल जर अजून कोणाला काही माहिती वगैरे पाहिजे असल्यास आमच्याशी संपर्क करावा. आणि amravati मध्ये पण कोणाला plot घ्यायचा असेल, विकायचा असेल किंवा घर वगैरे शेती वगैरे जे काही असेल घ्यायचं किंवा विकायचं असेल, आपण वाजवी दरात आपण तुम्हाला घेऊन देऊ आणि विकून पण देऊ. तर ओके, बाय गाईस, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बघू शकता हा आजूबाजूचा हा परिसर आहे. इथे घर वगैरे आता सध्या तयार होऊन राहिले. इकडे पण आजूबाजूला घर आहेच. इथे राहण्यायोग्य पण आहे आणि इन्व्हेस्टमेंटच्या हिशोबाने पण हा plot चांगला आहे. कोणाला राहायचं असेल किंवा घर बांधून इथे येऊन राहायचं असेल त्या हिशोबाने हा plot चांगला आहे आणि इन्व्हेस्टमेंटच्या हिशोबाने पण हा चांगला आहे. बघू शकता आजूबाजूचा परिसर.
तर ओके बाय गाईस, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये असेच तुमच्यासाठी नवीन नवीन आपल्या amravati त तुमच्यासाठी प्रॉपर्टी घेऊन. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझी व्हिडिओ शेअर करत राहा, जेणेकरून मी तुमच्यासाठी आपल्या amravati मध्ये जे कोणती प्रॉपर्टी येईल मी तुमच्यापर्यंत पोचू शकेल. तर ओके बाय गाईस, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.